अलिबाग मध्ये धुंदर मास जत्राचं आयोजन अलिबाग मध्ये चार जानेवारी आणि पाच जानेवारी रोजी आयोजित उद्यम सखी पुरस्कृत धुंदर मास जत्राच आयोजन करण्यात आलंय या जत्रेमध्ये जवळपास चव्वेचाळीस स्टॉल आहेत या जत्रेमध्ये सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू कॉस्मेटिक प्रॉडक्ट घरगुती वस्तू विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावण्यात आले आहेत जत्रेमुळे स्थानिक महिलांना आपल्या गृहोपयोगी वस्तूची विक्री करण्याची संधी मिळाली आहे या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी व त्यांच्या पत्नी मानसीताई दळवी यांचा कडून करण्यात आले या जत्रेमध्ये स्टेफाईन प्रॉडक्टच्या डायरेक्टर संगीता राऊ यांनी नॅपकिन वापरण्याचे फायदे व स्टेफाईन रोजगाराची संधी अशी उपलब्ध आहे याची माहिती दिली सदर जत्रा ही शनिवारी व रविवारी असल्यामुळे प्रतिसाद चांगला मिळतोय चिरकिडेपणा भरपूर आणि आता आपण या पॅरवर पाणी टाकून या पॅरवर मी पाणी टाकलं होतं तर मी पाणी पॅड बी पिरून दाखवते बघा हा कॉटन पॅर म्हणून बरेच जण वापरतात जरा कॉटन असेल तर यातून एक पण पाणी येत नाही हे बघा त्याला कठीण जमा अजिबात पूर्ण पाणी खाली आलेलं आहे आणि हा ओलाव्यामध्ये आपण पाच तास पॅडवर लिहिलेलं होतं की आपण फक्त हे दोन तास पॅड वापरायचे आहे कारण आपण बायका काय काही माय का मग आपण विचार तो पॅड बघायचा बनवू आणि आपण तो पॅड पाच तासाचा आठ ठेवतो आणि आपल्या आपल्याला नियवर्ट करतो